नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण चौरस व चौरसाचे प्रकार या ठिकाणी बघत आहोत. आज लेक्चर नंबर फोर म्हणजे लेक्चर नंबर चार बघणार आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये चौरस हा चौकोनाचा एक प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या आधीचे लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत आणि ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची ही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती तुम्ही बघून घ्या. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर बघूया चौरस म्हणजे काय. आता चौरसामध्ये काय असतं तर चौरसामध्ये चारही बाजू ह्या समान असतात, समान लांबीच्या असतात आणि प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा असतो. आता या ठिकाणी बघा व्याख्या बघूया आपण काय सांगितलेली आहे बघा, ज्याच्या चारही बाजूची लांबी समान आणि सर्व कोन नव्वद अंश असतात त्या चौकोनाला चौरस असे म्हणतात. म्हणजेच आपल्याला काय दिलेले आहेत बघा, तर ए बी बाजू ए बी बरोबर बाजू बी सी बरोबर सी डी बरोबर डी ए किंवा ए डी असणार आहे. म्हणजे चारही बाजू काय असणार आहेत या ठिकाणी समान असणार आहेत. त्याच पद्धतीने चारही कोन हे काय असणार आहेत या ठिकाणी तर नव्वद अंशाचे असणार आहेत आणि हे जे साइन आहे ते काय आहे तर काटकोन असण्याचं साइन आहे, बरोबर आहे. आता बघूया गुणधर्म काय आहे त्याचे. तर पहिला गुणधर्म आहे सर्व बाजू समान. आता सर्व बाजू समान म्हणजेच काय असणार आहे बघा या ठिकाणी, तर बाजू ए बी एकरूप बाजू बी सी असणार आहे, एकरूप बाजू सी डी असणार आहे आणि एकरूप बाजू काय असणार आहे ए डी असणार आहे. हा होता आपला पहिला गुणधर्म. दुसरा गुणधर्म काय आहे तर सर्व कोन हे नव्वद अंशाचे आहेत. म्हणजेच काय असणार आहे बघा, कोन ए बरोबर कोन बी बरोबर कोन सी बरोबर कोन डी बरोबर काय आहे नव्वद अंश. म्हणजे प्रत्येक कोन हा काय आहे तर नव्वद अंशाचा आहे. म्हणजे ए नव्वद, बी नव्वद, सी नव्वद, मग मी एकत्रच या ठिकाणी लिहिलेलं आहे. तिसरा गुणधर्म आहे आपला तर चौरसाचे जे कर्ण असतात ते सुद्धा एकमेकांना एकरूप असतात. म्हणजेच काय असणार आहे इथं तर कर्ण एसी एकरूप कर्ण काय असणार आहे इथं तर बीडी असणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीने बघा कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात. आता काटकोनात दुभागतात म्हणजेच काय तर या ठिकाणी नव्वद अंशाचे कोन तयार होतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय असणार आहे नव्वद अंशाचे कोन. म्हणजेच या ठिकाणी काय झालं एसी लंब काय असणार आहे बीडी, म्हणजेच किंवा बी डी लंब ए सी, ए सी हा बी डी ला लंब आहे किंवा बी डी हा ए सी ला लंब आहे. आता त्यामुळे काय होणार आहे की दोन्ही कर्णांची लांबी काय आहे, एकरूप आहे, बरोबर आहे. आणि कर्ण एकमेकांना काय आहेत, काटकोनात दुभागतात. त्यामुळे काय होणार आहे, इथली जी लांबी असणार आहे प्रत्येक कर्ण दुभागल्यानंतरची ती लांबी काय असणार आहे, एकरूपच असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा ए ओ एकरूप काय असणार आहे इथं, तर ओ सी एकरूप बी ओ एकरूप ओ डी. हा होता आपला चौथा गुणधर्म. आता थोडक्यात बघूया, चौरस म्हणजे काय, चारही बाजू समान असतात, कर्ण एकमेकांना काटकोनात दुभागतात आणि दुभागल्यानंतर जे कर्णाची लांबी असती ती प्रत्येक काय लांबी काय असणार आहे, समान ही असणार आहे. त्याच पद्धतीनं ए ओ बी किंवा ए ओ डी हा कोन कितीचा असणार आहे, नव्वद अंशाचा असणार आहे. त्याच पद्धतीनं सी ओ बी किंवा सी ओ डी इथला सुद्धा कोन किती असणार आहे, प्रत्येकी नव्वद अंश असणार आहेत. हा होता आयत. या आधीचे व्हिडिओ ही आपण अपलोड केलेले आहेत, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. उद्या भेटूया पुढचा चौकोनाचा प्रकार घेऊन. तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.